मराठी बालभारती इयत्ता दुसरी. आमच्या या चॅनलवर मराठी या विषयावर सगळे पाठ व्हिडिओच्या माध्यमातून लावण्यात येणार आहे. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हॅलो फ्रेंड्स, मला ना खूप प्रश्न पडतात, तुम्हाला पण पडतात ना? सूर्य, चंद्र, चांदण्या, आकाश हे सगळं कोणी बनवलं असेल? चला आपण माझ्या आईला विचारूया. आई, हे सूर्य, चंद्र, चांदण्या हे सगळं कोणी बनवलं असेल ग?
हे सगळं देवाने बनवले. ये, मी तुला एक छानसं गाणं सांगते, म्हणजे तुला कळेल.
देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश, सूर्य देतो, सूर्य देतो, सुंदर चांदण्या, चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर, अणे त्याचे, अणे त्याचे, सुंदर ही झाडे, सुंदर पाखरे, किती गोड बरे गाणे गाती, गाणे गाती, सुंदर वेलींची, सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले, देवा तुझी, देवा तुझी.
कळाले का देवाने किती छान छान गोष्टींची निर्मिती केली आहे? छान निळे आकाश, त्यातून येणारा सूर्यप्रकाश, रात्री पडणारे चांदणे, शांत असा चंद्र, सुंदर झाडे, गोड गोड गाणी गाणारी पाखरे, वेलींवरची नाजूक फुले आणि तुमच्यासारखी छान मुले. जशी देवाला नाजूक फुले आवडतात ना, तशीच तुम्ही मुले पण खूप आवडता.
या कवितेत देवानं किती छान छान गोष्टी निसर्गात तयार केल्या ते समजलं. आणि या सुंदर गोष्टींबरोबरच लहान मुलं पण देवाची आहेत, बरोबर आहे ना?
अगदी बरोबर.